भाईंदरमधील मोर्चाला परवानगी न दिल्यामुळे पोलीस आयुक्तांना हटवण्यात आल्याची माहिती आहे. mira bhaindar police आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी झाली आहे. निकेत कौशिक यांची mira bhaindar वसई विरार पोलीस आयुक्तपदी वर्णी लागलेली आहे. मनसेच्या मोर्चाला परवानगी न दिल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि सरकारला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं आणि त्याच दरम्यान त्यांनी चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले होते आणि त्याच दरम्यान आता ही मोठी अपडेट हाती येते. मीरा भाईंदरमध्ये जो मोर्चा होता त्या मोर्चाला पोलीस महासंचालकांनी परवानगी नाकारली होती आणि त्यामुळे पोलीस आयुक्तांना आता हटवण्यात आलंय. mira bhaindar police आयुक्त मधुकर पांडे यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे आणि निकेत कौशिक यांची mira bhaindar वसई विरार पोलीस आयुक्तपदी आता वर्णी लागली आहे. मनसेच्या मोर्चाला परवानगी दिलेली नव्हती आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि सरकारला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं होतं. त्यांनी चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर ही मोठी घडामोड म्हणावी लागेल. आपण काल पाहिलं मीरा भाईंदरमध्ये आंदोलक बरेच आक्रमक झालेले होते आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जे चौकशीचे आदेश दिलेले होते, आता मीरा भाईंदरमधील मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळे पोलीस आयुक्तांनाच हटवण्यात आलेलं आहे. पोलीस महासंचालकांवर नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती.